हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असं मी नाही माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर डाळ आणि तांदूळ बघून तुम्हाला समजलं असेल की मी नाश्त्याला काय बनवायला लागले. पण नाश्त्याला बनवण्यासाठी माझ्याकडून एक गडबड झाली, ती म्हणजे की काय, काल सकाळी मला म्हणजे 4 ते 5 तास मला तांदूळ आणि डाळ आपल्याला भिजत ठेवावं लागते, डोसे बनवायचे किंवा इडली बनवायची असेल तर, पण माझ्या आठवणीतच नाही आहे. आणि मग रात्रीच्याला मी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले. भिजत ठेवल्यानंतर मग रात्रभर व्यवस्थित भिजले आणि आता सकाळी मस्तपैकी 2-4 पाण्याने धुवून घेतले स्वच्छ आणि आत्ता वाटायला लागले. आत्ता वाटून लगेच मला डोसे बनवायचे, जास्त वेळ नाही माझ्याकडे ठेवण्यासाठी. तर म्हटलं जाऊ दे, आता जेवढे डोसे लागते तेव्हा आत्ता मी करते आणि बाकीचं पीठ उरलेलं झाकून ठेवते, जेणेकरून डाळ तांदूळ पूर्ण वाटून झाल्यावर साईडला ठेवले आणि ते एकदम मस्तपैकी चविष्ट अशी खोबऱ्याची चटणी तयार केली. पण ह्या चटणीला आता तडका द्यावा लागेल, त्यासाठी आले गॅलरीमध्ये आणि हे बघू शकताय कढीपत्त्याचं झाड जे तुम्हाला दाखवायचं होतं मला 7 ते 8 दिवसापूर्वी मी ह्या झाडाची कटिंग केली होती आणि तुम्हाला त्याचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही नक्की बघा. आणि 8 दिवसानंतर ह्या कढीपत्त्याला परत एकदम मस्त हिरवागार असा कढीपत्ता आलेला आहे आणि गॅलरीमध्ये आल्यानंतर इतका मस्त हा कढीपत्त्याचा वास येतो ना, भारीपैकी असा वास येतो. आता ताजा ताजा कढीपत्ता मी फोडणीला टाकणार आहे. आणि हे बघा, मला कधीही कढीपत्ता विकत आणायची गरज नाही. मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलेला आहे माझ्या व्हिडिओमध्ये की ह्या कढीपत्त्याचं झाड किती भारी आहे माझं, एकदम मस्तपैकी सारखं हिरवंगार असं फुटतंय. आणि तेच कढीपत्ता मी आता फोडणीला टाकणार आहे. बरेच जण काय करतात, चटणी जर बनवत असतील ना ह्याच्यामध्ये डाळी वगैरे टाकतात, पण आमच्या घरी आवडत नाही डाळी वगैरे, त्यासाठी मी डाळ वगैरे टाकत नाही, फक्त मोहरी टाकते. जिरे असले तर जिरेसुद्धा टाकते, पण आज जिरे न टाकता मोहरी टाकली. आणि कढीपत्ता ताजा आहे, कुंडीतला आहे म्हणून असाच टाकायचा नाही, त्याला स्वच्छ धुवूनच टाकायचा. तर स्वच्छ धुवून कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. आणि जी खोबऱ्याची चटणी आहे ना त्याला मी जास्त शिजवतच नाही, जास्त नाही शिजवतच नाही, फक्त तेलामध्ये फोडणी देते आणि चटणी तशी टाकते, बिलकुल शिजवत नाही आहे. आणि आता जे पीठ तयार केलं होतं ना त्याचे मस्तपैकी असे गरमागरम डोसे बनवायला चालू आहेत. आणखीन एक गडबड झाली काय ते सांगते. आज माझ्या हाताला थोडंसं पोळलंसुद्धा. ही पॅन जे आहे ना, टमाटा आला होता ना, तर टमाट्याकडून काय झालं, मांडणीवरून तो पॅन खाली पडला आणि त्याचा हँडल ना तुटून गेलं. आणि तुटल्यानंतर जे मला त्याचं थोडंसं जे साईडचं दिसते ना तुम्हाला, ते गडबडीनं काय झालं, डोसा बनवताना ते पॅन थोडंसं अलीकडं सरकला आणि गडबडीत लक्षातच नाही आलं, म्हणजे पलीकडं सरकवलं तर माझ्या हाताला तर पॅनचा चटका बसला हाताला. पण ठीक आहे, आता आपल्याला सवय झाली, कुकर म्हणा, तवा म्हणा किंवा पातेलं म्हणा, जेवण बनवताना पोळतंच आपल्याला, जास्त करून तवा पोळतो भाकरी बनवताना. तर ठीक आहे चला मग, तरीसुद्धा मी डोसे मस्तपैकी असे बनवले. आणि मम्मी आली होती, तिलासुद्धा जबरदस्तीने 1-2 डोसे खा म्हणलं, नको म्हणत होती, नाश्ता करून आले तरीसुद्धा म्हणलं खा, मग ती खाल्ले तिने 1-2 डोसे. आणि लगेच तिला घाई असते, 5-10 मिनटं बसली तर बसती, नसं लगेच निघती, ती गेली पण. आणि आता स्नेहाने काहीतरी पार्सल मागवले, काय मागवले तर आपण बघूया.
कपडा कसला आला यार, मला वाटलं होतं कॉटनचा कपडा असेल.
काय मागवलंस पण, काय मागवलंय पण? हां,
टॉप मागवलं.
टॉप मागवलाय.
छान तर आलाय म्हणा, पण
आहे का छान?
मला वाटलं तो कॉटनचं आहे. घालून बघ ना, फाटलेलं बिटलेलं तर नाही.
नुसते कपडे मागवते स्नेहा, किती ढीगभर कपडे पडलेत ना. तर ही टॉप ती टॉप चालूच आहे.
आता जीन्स आणणार आहे मी.
नको जीन्स दुकानामध्ये जाऊन घ्यायची, अशी मागवायची ना, व्यवस्थित येत नाही ते. छान वाटतंय पण.
छान वाटायला का कलर?
हां छान, कलरही छान आहे.
दुसरा मागवायला पाहिजे होता, ब्लॅक होता याच्यात, अजून एक कोणता तरी होता.
ठीक आहे ना, चांगलं आहे ना.
रनिंग भैया आहे का? द्या बरं दुसरा.
छान आहे स्नेहा. मकडूबाई. तर आता सगळ्यांचा नाश्ता तर करून झालाय, माझा पण नाश्ता झालेला आहे. पण आता मच्छी आणून ठेवली सचिननं, सकाळ सकाळ मच्छी जाऊन आणलेली आहे आणि आता ती ठेवली होती साईडला. आता त्याला साफ करायचं आहे आणि बनवायची मला. तर आता जेवण बनवायला तर बराच वेळ लागणार आहे, पण काय होतं आम्हाला जर मच्छी पाहिजे असेल ना तर सकाळी जाऊन आणावं लागते, अन्यथा आम्हाला मच्छी भेटत नाहीये. का तर जे इथल्या तळ्यातले मासे म्हणा किंवा खाडीतले जे मासे असतात ते तर भेटतात, पण जे समुद्रातले जे मासे इकडे विकायला येतात ना तर ते भेटत नाहीत, खूप लवकर सकाळी संपतात आणि त्याच्यासाठी मग आम्हाला लवकर जावं लागतंय. तर सचिननं सकाळी मग फोन केला होता त्या माणसाला की मच्छी ठेवा आमच्यासाठी म्हणून, तर मग गेले आणि जेव्हा पण पाहिजे असेल तर त्यांना फोन केल्यानंतर ते ठेवतात. तर आता फोन केला होता आणि जाऊन त्यांनी मच्छी आणली. मला म्हणे नाश्त्याची तयारी करतो पण मी मच्छी घेऊन येतो, म्हणलं ठीक आहे. मग त्यांनी आता आणलेले आहे. तर कोळंबी आणलेली आहे, तर ती स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर जी ही लाईन दिसते ना तुम्हाला काळी, ती काढणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पोटामध्ये घाण असती, एक काळी लाईन असते, ती सुद्धा काढायची आहे. व्यवस्थित साफ करून घ्यायची, 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे. आणि नंतर मग वामसुद्धा आणली, वांबीलासुद्धा व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची. आणि बांगडा मच्छी आणलेली आहे, तीसुद्धा साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची. आज तुम्हाला ही दोन मी मच्छी दाखवणार आहे, वाम आणि कोळंबी. बाकी बांगड्याची रेसिपी तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर आता व्हिडिओ थोडासा मोठा होईल त्याच्यासाठी. तर कोळंबीला काय काय मसाला लावलेला आहे ते तुम्हाला सांगते. चटणी, मीठ, हळद आणि गरम मसाला फक्त एवढंच लावलेलं आहे आणि अर्ध लिंबू लावलं आहे, बाकी काही लावलेलं नाही. आणखीन दोन ह्याच्यामध्ये काहीतरी टाकायचे आहे, ते तुम्हाला काय टाकायचं ते सांगते. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट लावायची आहे, पण ती 5 मिनटं चटणी, मीठ, मसाला लावून ठेवायची आणि 5 मिनटानंतर मग हे दोन आपल्याला मसाले लावायचे आहेत. एक म्हणजे कंटकी मसाला, मी बऱ्याच वेळा तुम्हाला मच्छीची रेसिपी दाखवलेली आहे, त्याच्यासुद्धा मी कंटकी मसाला वापरलेला आहे. आता कोळंबी ला मसाला मस्तपैकी लावून कोळंबी फ्राय बनवणार आहे आज. तर ही मसाला आता ह्याच्यामध्ये पूर्ण 1 किलो कोळंबी आहे, तर 1 किलो पॅकेट मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. थोडासा मसाला जरा नॉर्मल जास्त होईल, का तर कोळंबीचे जे साल्ट आहेत ना ते निघाल्यानंतर थोडीशी कोळंबी कमी होती त्यासाठी. पण 1 किलो कोळंबी आहे तर सध्या पाव किलो म्हणा किंवा पाव किलोच्या थोडं वरती त्याच्यावरचं कवच निघून जातं आणि पाऊण किलो अंदाजानुसार ही कोळंबी असेल.
तर आता त्याला सगळा व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. पण ह्या मसाल्यामध्ये लावताना थोडंसं पाणी ओतावं लागते, का तर एकदम कोरडं कोरडं होतं पुरं. पाणी लावल्यानंतर व्यवस्थित मिक्स होतो. खूप जास्त पाणी नाही ओतायचं, पण पाणी जास्त ओतलं ना तर सगळा मसाला पूर्ण खाली पाण्यात राहील आणि आपलं जे काय आपलं पदार्थ असेल, जी कोळंबी म्हणा किंवा मच्छी म्हणा, तुम्ही कशाला चिकनला वगैरे कशाला पण लावू शकता हा मसाला, तर ते वरती राहील. तर मी आता कोळंबीला लावलेला आहे आणि खूप जास्त पाणी ओतणार नाही, जेणेकरून सगळं पूर्ण कोळंबी कव्हर करेल तो मसाला. तर हे बघू शकता किती मस्त असा मसाला लागलेला आहे. आता आपल्याकडे जितका वेळ असेल तितक्या वेळ आपल्याला ही साईडला लावून मसाला लावून ठेवायचा आहे. तर मी अर्धा तास, जास्तीत जास्त अर्धा किंवा 1 तास ठेवेल, का तर बाकीचं जेवण बनवेपर्यंत. आणि लास्टला मग मच्छी फ्राय करणार आहे आणि कोळंबीसुद्धा नंतर फ्राय करणार आहे शेवटी. त्याच्या आधी मी कोळंबीची भाजी वगैरे बनवणार आहे, पण आधी वामीला मसाला लावून घेते. काय करायचं आहे, कसा मसाला लावायचा आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. तर ही 1 किलो कोळंबी आहे, तर अर्धा किलोची समजा मी भाजी बनवन आणि अर्धा किलोची वाम फ्राय बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये काय काय मसाला टाकते ते सांगते. तर लाल चटणी, जे आता मी कोळंबीला मसाला लावलेला आहे सेम मसाला ह्याच्यातसुद्धा मी लावणार आहे. लाल चटणी, हळद, मीठ आणि गरम मसाला. ह्याच्या व्यतिरिक्त कोणतेही मसाले मी वापरणार नाही जास्त. आता ही व्यवस्थित मिक्स करून ठेवायच्यात आणि भाजीलासुद्धा मी ह्याच्यातलीच मच्छी वापरणार आहे आणि बाकीची मच्छी मी फ्राय करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 1-1.5 चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट लावायची आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मच्छीमध्ये खूप जास्त असे काटे नसतात, असतात काटे मच्छीमध्ये, काटे नाही असं होत नाही आहे, पण खूप जास्त नसतात, थोडेसे नॉर्मल असतात. आणि चवीला एकदम मस्त भारी अशी मच्छी लागते, कालवण म्हणा किंवा फ्राय म्हणा. आणि आज मस्त की स्पेशल तेलामध्ये आज मी मच्छी बनवणार आहे. कोणतं तेल आहे तर तुम्हाला तेलसुद्धा मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते, पण आता सध्या मी टाकलेलं तुम्हाला दाखवते, पण ती बॉटल वगैरे मी तुम्हाला तेलाची उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते, ठीक आहे. तर आता कालवण बनवण्यासाठी मी मसाला घेतलेला आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतल्या थोड्याशा आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे, जे मी सकाळी नारळ फोडले होते 2, त्यातलं मी थोडंसं नारळ ठेवलं होतं भाजी बनवण्यासाठी. तर अद्रक लसूणची पेस्टसुद्धा मी आता तयार केली, संपली होती सगळी. तर त्याच भांड्यामध्ये हे मसाला मी सगळं पाणी टाकून बारीक वाटून घेणार आहे आणि त्याचं कालवण बनवणार आहे. हमेशा मी काय करते, सुक्का नारळ वापरते कालवण बनवताना, मटणाचं म्हणा, चिकनचं म्हणा किंवा मच्छीचं म्हणा. आज म्हणलं ओला नारळ टाकून कालवण बनवते. तर हे बघा वाटून घेते, पाणी टाकून वाटायचं आहे. खूप बारीक, जितकं बारीक होतं तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि वाटल्यानंतर मग ह्याचं कालवण बनवायचं. एकदम भन्नाट अशी चव लागते कालवणाची ओल्या नारळाच्या. तर चला फोडणी देऊया कालवणाला आधी आणि नंतर मग मच्छी फ्राय करूया आपण. तर मच्छीचं कालवण बनवण्यासाठी मी आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2-3 तेजपत्त्याची पानं टाकल्यात. आणि बऱ्याच जणांनी ओळखलं असेल की हे तेल कशाचं मी वापरलं आहे. आता कुणी कुणी ओळखलं ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, जर ओळखलं नसेल कुणी तर काय हरकत नाही, तुम्हाला मी उद्याच्याला दाखवणारच आहे. पण आता कालवण कसं बनवते ते बघूया. तर मी तेलामध्ये चटणी टाकलेलं आहे आणि गॅस कमी आहे बरं का, करपू द्यायचा नाही बिलकुल आपल्याला मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला. तर गॅस कमी आहे, थोडंसं नॉर्मल तेल गरम झाल्यानंतर चटणी टाकली आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि गरम मसाला टाकला आहे. मसाला जो तुम्ही वापरता तो टाका, तो टाकलेला आहे. आणि जे वाटण आपण तयार करून ठेवलं होतं ना ते टाकायचं आहे.
आता याला 2-3 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला बिलकुल करपू द्यायचा नाही, नाही तर तुमच्या कालवणाला एकदम अशी कडवट चव येईल, त्यासाठी करपू देऊ नका. तर जो मसाला आपण टाकलेला आहे त्याला 2-3 मिनटं परतून घेऊ आणि ह्या मसाल्याला पूर्णपणे आपल्याला तेल सुटू द्यायचं आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल मी भाजी बनवताना मसाल्याला तेल व्यवस्थित सुटू देते आणि नंतर जे काय बनवायचं असेल ते बनवते. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं पाणीसुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे जेणेकरून मसाला खाली चिटकू नाही. जे मी वाटलं होतं ना भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सोडून मी ह्याच्यामध्ये ओतते आणि व्यवस्थित मिक्स करून एक टमाटा टाकायचा आहे. टमाटा कधी पण बिया काढून टाकायचा आहे, बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे बिया कधीही खायच्या नाही टमाट्याच्या, तर टमाटा एक टाकणार आहे ते पण बिया काढून. आणि नंतर ही 5 मिनटं मी झाकून ठेवणार आहे आणि तेल सुटल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी की कसलं भारीपैकी मसाला असा झालेला आहे. बोलण्यात तुम्हाला वाटते का माझ्याकडून थोडीशी गडबड व्हायला लागली, वाटायला लागले माझी, मला वाटायला लागले का तर एकदम असं माहीत नाही. आता वातावरण जरा असं आहे, आमच्याकडे पाऊस तर नाही पण कधी कधी अधूनमधून आमचं वातावरण खराब होतं आणि त्याने माझा थोडासा गळा मला वाटायला लागला थोडासा बसला आणि वाटायला आवाज वेगळा यायला लागला माझी मला. तर ठीक आहे, तुम्हाला समजतं एवढं ठीक आहे माझ्यासाठी. आणि जर समजत नसेल किंवा तुम्हाला थोडं वाटत असेल माझ्याकडून चूक होत असेल काही, तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा, माझ्याकडून काय चुका होतात काय नाही, जेणेकरून मी सुधारण्याचा प्रयत्नसुद्धा करेन. तर टमाटा टाकलेला आहे, झाकून ठेवते आणि तेल सुटल्यानंतर तुम्हाला पूर्ण मसाला कसा तयार झाला आहे ते दाखवते. 2-3 मिनटं कमी गॅसवरती मसाल्याला झाकून ठेवले आणि बघू शकता मस्तपैकी असं तेल सुटलं मसाल्याला. आता व्यवस्थित हलवून घेते आणि लगे मच्छीचे पीस ह्याच्यामध्ये टाकते. दुसरं म्हणजे पाणी टाकल्यामुळे मसाला खाली चिटकत नाही आणि 2-3 मिनटं कमी गॅसवर झाकून ठेवल्यानंतर मसाल्याला, कोणत्याही मसाल्याला तेल चांगलं सुटतं. नंतर आपण ह्याच्यामध्ये मच्छी टाकू शकतोय किंवा इतर कोणती भाजी बनवत असाल ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता मी मच्छीचे पीस टाकायला लागले. आणि दुसरं म्हणजे की वाम मच्छीचे कधी पण तुम्हाला वरची काळी जी स्किन असते ना ती सुद्धा तुम्ही काढू शकताय, पण मी काढलेली नाही, असे टाकते. बरेच जण पण असे टाकतात आणि बरेच जणाला कुणाला आवडत नसेल तर ती काढून टाकतात. ठीक आहे, तुमची इच्छा, काढा किंवा नका काढू, मी काढत नाही आहे. तर आता व्यवस्थित हलवते आणि कमी गॅसवरती आपल्याला परत झाकून ठेवायचं आहे, परत एकदा तेल सुटू द्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा 5 मिनटं किंवा 5 ते 6 मिनटं मी झाकून ठेवलं आहे कमी गॅसवरती, तेल सुटलेलं आहे चांगलं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं तुम्ही गरम पाणी ओतू शकता. मला सुद्धा आता मी जेवढं पाहिजे तेवढं पाणी गरम ओतते, थंड पाणी बिलकुल ओतायचं नाही, चव लागत नाही कालवणाला, त्यासाठी गरम पाणी ओतायचं आहे. आणि नंतर मग आपल्या जास्त वेळ उकळायचे ना मच्छीला, जास्त वेळ लागत नाही शिजायला. मग 5 मिनटं जरी कमी गॅसवरती शिजवलं ना तरी मस्तपैकी असं मच्छीचं कालवण तयार होते. हे बघा मी आता केवढं पाणी ओतते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकताय. तर आता मस्तपैकी हलवते आणि चांगली उकळी एक, आणि मग नंतर मग झाकून ठेवते 2 मिनटं. तर मच्छीचं कालवण मस्तपैकी असं तयार होतंय. आणि वांबीचं कालवण कधी पण खायला भारी लागतंय. काळ्या मसाल्यात बनवा किंवा लाल चटणीत बनवा, जास्त करून काळ्या मसाल्यात म्हणा किंवा हिरव्या मसाल्यात कालवण मस्तपैकी होतं. कांदा आणि खोबरं जे आपण गॅसवरती भाजून करतो ना कालवण, ते सुद्धा भारी लागते. तुम्ही ते सुद्धा भाजून ह्याच्यामध्ये टाकू शकताय, पण मी आता टाकलेलं नाही, मी ओलं खोबरं टाकले आज कालवणामध्ये.
तर हे बघा उकळी आली आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली. मच्छीचं कालवण मस्तपैकी असं तयार झालेलं आहे. खूप जास्त रस्सा केलेला नाही. आणि माझ्याकडून आता सांगितलं ना तुम्हाला एक मगाशी गडबड काय झाली ती, मी कोळंबी फ्राय करायला सुरुवात केली आणि माझा मोबाईल थोडासा चालू राहिला आणि परत जागा फोनमधली सगळी संपली आणि मी तळतच राहिले. मला वाटलं व्हिडिओ चालू आहे पण व्हिडिओ कधी बंद पडला माहीतच नाही पडलं. पण ठीक आहे, आता चला कोळंबी कशी फ्राय करायची ती तुम्हाला समजली असेल. फक्त तेलात फ्राय केली, बाकी काही टाकलेलं नाही नंतर त्यात. आणि आता हे तांदळाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये चटणी, मीठ आणि गरम मसाला घेतला, व्यवस्थित मिक्स केला आहे. मच्छीचे पीस त्याच्यामध्ये मस्तपैकी गोळसवले आणि तेलामध्ये फ्राय करायला टाकलेले आहेत. पहिल्या 2 भाकरी केल्या त्या तव्यामध्ये आणि नंतर मग म्हणलं चला त्याच तव्यामध्ये मच्छीसुद्धा फ्राय करून घेते. आणि कढईमध्ये मी कोळंबी फ्राय केलेले आहे, तव्यामध्ये नाही केली, कढईमध्ये थोडं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये कोळंबी फ्राय केलेला आहे. तर वाम मच्छी फ्राय केल्यानंतर एकदम भारी लागते चवीला. आमच्या घरात सगळ्यांना वाम मच्छी आवडते फ्राय केल्यानंतर. तर हे बघा एकदम चिकनसारखे पीस, त्याच्या लबरासारखे पीस जसे असतात ना, एकदम घट्ट पीस तसे असतात. कोळंबी मी सगळी फ्राय करून झाली आणि फ्राय करता करता सगळ्यांनी एक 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 दोन दोन खाऊन खाऊन आता एवढी उरलेली आहे कोळंबी. सगळ्यांना, आम्हाला घरात सगळ्यांना आवडते फ्राय केल्यानंतर. तर जेवण बनवता बनवताच कोळंबी सगळ्यांनी खाऊन घेतलेले आहे. आणि स्वप्नीला जायचं होतं बाहेर, तर आता त्याची चालली तयारी, त्याला जायचं बाहेर, आता जातोय तो. आणि तो म्हणला आल्यानंतर मी जेवण वगैरे करेन. तर मच्छीचे पीस बघू शकता कसलं भारी तयार झालेत. चवीला सुद्धा तेवढेच भारी लागतात, भाकरीसोबत म्हणा किंवा भातासोबत. आमच्या घरात जास्त करून भातच खातात मच्छीसोबत, भाकर बिलकुल खात नाही.
तर सगळा स्वयंपाक बनवून झालाय आणि आता जेवण करायचं.
तरीसुद्धा मी 2 भाकरी केल्या.
सकाळी नाश्ता केला होता, आता भूक लागलेली आहे. तर स्नेहाला म्हणलं सगळं जेवण हॉलमध्ये आणून ठेव, जेणेकरून सगळेजण मिळून जेवू. आणि स्वप्नील गेला बाहेर, तर आता स्वप्नील तर काय नाही जेवायला, तर मी स्नेहा आणि सचिन तिघंजण जेवण करतो. तर चला आधी जेवण करते आणि नंतर तुम्हाला बोलते.
पोट भरलं तर करायलाच हवं. चल, मी तयारी करते.
आई नको, अगं आई नको, आई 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 ऐका. हिचा इतिहास ना या भूगोलाची वाट लावणार आहे. ए.
<laughs> बहीणबाई, येताय ना डोहाळ जेवणाला? अहो, देवाच्या कृपेनं माझ्या लेकीची पोट.
आमच्याशिवाय जगण्याचं त्यांना बळ मिळू
लवकर ये रे.
हे शेवटचं मागणं.
2 तास, 5:30 वाजले.
तर आता जेवण वगैरे झालं आणि किचनवरती पसारा बघू शकताय, खूप जास्त असे भांडे पडल्यात, पसारा सगळा झाला, किचन गच्च भरलंय. तर आता जेवण केले, 15-20 मिनटं बसते आणि नंतर ही सगळी साफसफाई करून घेते. 1 तास तर नक्कीच लागन भांडे घासाय, त्याच्यावरती लागन पण कमी नाही लागणार. खूप सारे भांडे पडल्या, बघितलं ना. तर चला मग भांडे घासायला सुरुवात करते, आत्ताच नाही 15 मिनिटांनी.